नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये जमा होणार 29 600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, चला घेऊया सविस्तर माहिती जाणून. महाराष्ट्रातील राहणारे सुमारे अर्धे ते किंचित निम्म्याहूनही अधिक लोक त्यांच्या उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून असताना त्यावेळी महाराष्ट्र आणि केंद्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी काही कार्यक्रम सुरू केले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यापैकी एक पिक विमा नावाचा कार्यक्रम सध्याच्या शिंदे सरकारच्या काळात खूपच चांगला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने नुकतीच एक योजना जाहीर केली आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना फक्त 1 रुपयात पिक विमा मिळेल. शेतकरी मित्रांनो, याचाच अर्थ महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना पैसे देणार आहे. 20 ऑक्टोबर 2023 पासून सरकार शेतकऱ्यांना पीक विम्यामधून मिळणाऱ्या 25% पैसे देईल. तर शेतकरी मित्रांनो, हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. राज्यातील कृषी विभागाचे प्रभारी सुनील चव्हाण यांनी याबाबत भरभरून चर्चा केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच या हंगामात राज्यातील अनेक शेतकऱ्यांनाही पीक विमा काढला आहे, कारण त्यासाठी केवळ 1 रुपयाचा लागत आहे, 1 रुपयाच लागत आहे. सरकारने या हंगामात 1.70, 1.71 शेतकऱ्यांनी याच्या पिकांसाठी विमा खरेदी केल्याने दाखविणारी आकडेवारी गोळा केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी पुरेसा पाऊस न झाल्यामुळे आपल्या राज्यातील शेतकऱ्यांचे खूप हाल झालेले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, खरंच त्यांनी त्यांची बरीच पिके आणि प्राणी गमावलेली आहेत. तर आता शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे वाढवण्यास आणि निरोगी राहण्यासाठी पुरेसे पाणी नव्हते. तर शेतकरी मित्रांनो, आता 20 ऑक्टोबर 2023 पासून शेतकऱ्यांना त्यांच्या पीक विम्याच्या 25% रक्कम पावसाळ्यात पिकवलेल्या पिकांसाठी आगाऊ पीक मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे कृषी आयुक्त सुनील चव्हाण यांनी याबाबतची बरीच माहिती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या पीक विम्यापोटी महाराष्ट्र सरकारने काही रक्कम विमा कंपन्यांना दिलेली आहे. तर याआधी सरकार या कंपन्यांना भरपूर पैसा देत असे, त्यामुळे पीक विमा असलेल्या शेतकऱ्यांना लवकरच आगाऊ रक्कम मिळणार आहे असल्याचे कृषी आयुक्तांनी सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना योजना, शेती न्यूज, सरकारी योजना यापासून वंचित राहावं लागणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला.